आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
फुरसुंगी पोलिसांनी दीर्घकाळ डोकेदुखी ठरलेल्या आणि आंतरराज्यीय पातळीवर चोरी करणाऱ्या सराईत चोरट्याला बेड्या ठोकत मोठे यश मिळवले आहे. या कारवाईमुळे परिसरातील व्यापाऱ्यांमध्ये दिलासा निर्माण झाला असून पोलिसांनी चोरी करणाऱ्यांचे हल्ले रोखण्यासाठी महत्त्वपूर्ण धागेदोरे हस्तगत केले आहेत. दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी विशाल यादव, राहणार नळाई पार्क, फुरसुंगी यांनी दिलेल्या तक्रारीवरून फुरसुंगी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर चारशे सात दोन हजार पंचवीस नोंदविण्यात आला होता. त्यांच्या दुकानाजवळील पत्र्याच्या शेडमध्ये चोरी झाली होती. यापूर्वीही ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये त्याच ठिकाणी दोन गुन्हे नोंद झाले होते. वारंवार एकाच ठिकाणी चोरी होण्याच्या घटनांमुळे तपास पथकासमोर मोठे आव्हान उभे राहिले होते. वरिष्ठ पोलीस निरीक्षक अमोल मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विष्णू देशमुख आणि त्यांच्या पथकाने सीसीटीव्ही फुटेज, गोपनीय माहिती आणि संशयितांच्या हालचालींचा तपास करत आरोपीचा मागोवा घेण्याचे प्रयत्न सुरू केले. त्या दरम्यान पोलीस हवालदार नितीन गायकवाड आणि पोलीस अंमलदार हेमंत कामथे यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सीसीटीव्ही वर्णनाशी जुळणारा एक इसम भेकराई नगर बसस्टॉपजवळ संशयास्पदरित्या थांबलेला आहे. दिनांक एक डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पोलिसांनी तात्काळ तेथे धाव घेत संशयितास ताब्यात घेतले. चौकशीत त्याने आपले नाव महेश लक्ष्मीकांत पुजारी व एकवीस वर्षे, राहणार हत्ती कणबस, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर सांगितले. सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरे दिल्यानंतर पोलिसांनी विश्वासात घेतल्यावर त्याने गुन्ह्याची कबुली दिली. तपासात उघड झाले की महेश पुजारी याने यापूर्वीही त्याच परिसरात चोरी केली असून त्या चोरीतील काही रक्कम मौजमजेसाठी खर्च करून उर्वरित पैसे त्याने आपल्या बँक खात्यात जमा केल्याचे समोर आले. त्याची बँक खाती तपासल्यानंतर पाच लाख रुपयांहून अधिक रक्कम चोरीशी संबंधित असल्याचे निश्चित झाले. त्यानंतर पोलिसांनी ती सर्व खाती ताबडतोब फ्रिज केली. या कारवाई दरम्यान पोलिसांनी चोरीसाठी वापरलेली साधने, स्क्रू ड्रायव्हर, लोखंडी पाने, पक्कड कपडे आणि होंडा शाईन दुचाकी असा एकूण एक लाख चौतीस हजार सातशे ऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. विशेष म्हणजे आरोपीकडून यापूर्वी फुरसुंगी पोलीस स्टेशनमध्ये नोंद असलेल्या दोन गुन्ह्यांचीही उकल करण्यात आली आहे. तपासादरम्यान महेश पुजारी हा अक्कलकोट, सोलापूर आणि हुबळी, कर्नाटक येथे एकूण आठ गुन्ह्यांत सामील असल्याचेही निष्पन्न झाले. या प्रकरणात तांत्रिक विश्लेषणाची महत्त्वपूर्ण भूमिका बजावणारे पोलीस हवालदार श्रीनाथ जाधव यांनी तपासासाठी महत्त्वाचा डेटा उपलब्ध करून दिला. या संपूर्ण प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक विष्णू देशमुख करत असून आरोपीचा इतर गुन्ह्यांशी असलेला संबंध तपासला जात आहे. सदरची कामगिरी ही पोलीस उपायुक्त परिमंडळ पाच डॉक्टर राजकुमार शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त हडपसर विभाग अनुराधा उदमले, फुरसुंगी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अमोल मोरे, पोलीस निरीक्षक गुन्हे राजेश खांडे यांच्या सूचनांप्रमाणे तपास पथकाचे प्रभारी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक विष्णू देशमुख, पोलीस हवालदार नितीन गायकवाड, हरिदास कदम, सागर वणवे, श्रीनाथ जाधव, पोलीस अंमलदार हेमंत कामथे, अभिजित टिळेकर, योगेश गायकवाड, विनायक पोमण, नितीन सोनवणे यांच्या पथकाने केली आहे.